अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
त्यानंतर दुपारी तीन वाजता डबल महाराष्ट्र केसरी आणि कुस्ती क्षेत्रातील लोकप्रिय नाव सांगलीचे पैलवान चंद्रहार पाटील, जे दोनदा महाराष्ट्र केसरी झाले, ते चंद्रहार पाटील आज दुपारी तीन वाजता त्यांच्या हजारो समर्थकांसह शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. त्यांचं आणि माझं आत्ताच बोलणं झालं. सांगलीतून जवळजवळ एक हजार गाड्यांचा ताफा घेऊन ते निघालेले आहेत, भगवे झेंडे लावून. ते दुपारी तीन वाजेपर्यंत मुंबईत पोहोचतील आणि त्यांचा प्रवेश होईल. आज दोन्ही प्रवेश, ललिता पाटील जळगाव आणि चंद्रहार पाटील सांगली, या दोन्ही प्रवेशांमुळे शिवसेनेची ताकद त्या त्या भागामध्ये अधिक मजबूत होणार आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.